आज या परिवारामधून, या चव्हाण परिवारामधून बाप निघून गेलाय बरं का. ऐका, जीवनामध्ये बाप नावाच्या वृक्षाची सावली लेकराच्या डोक्यावर असणं फार गरजेचं आहे बरं का. बाप कुणाला म्हणायचं बघा. आपण म्हणतो ह्या देवाला जाऊ, तो देव पावतो, नवसाला पावतो, आपला ऐकतो वगैरे. पण मी म्हणते, न मागता न मागता आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारा देव माणूस म्हणजे बाप असतो बरं का, म्हणजे बाप असतो. बाप स्वतःला त्रास करून घेईल, पण लेकरांच्या गरजा, लेकरांना त्यांना लागणाऱ्या वस्तू, त्यांना लागणाऱ्या गोष्टी तो पुरवत असतो. बाप नावाचं छत्र लेकराच्या डोक्यावर असणं फार गरजेचं आहे बरं का, फार गरजेचं आहे. कसं असतं बाप ऐका ना. विठ्ठल विठ्ठल. बाप घराचा तो पाया, आई कळसा त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बाप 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 कसा आहे का? बाप पेटती मशाल. बाप घरात जिवंत असला ना, त्या घरातल्या बाईला पाहावं लागत नाही कुणीकडच्या खिडक्या उघड्यात का, कुठले दरवाजे बंद केले की नाही, मेन गेट बंद केले की नाही. सांगू तुम्हाला, आई लेकराचं पांघरून असते बरं का, बाप लेकराचा अंथरूण असतो. सांगू, आई गेल्यानंतर घरातून लेकराला फक्त घर पोरक होतं, पण जेव्हा लेकराचा बाप जातो ना तेव्हा त्याला ही दुनिया पोरकी झालेली असते बरं का. लोक हिनवतात, लोक म्हणतात अरे बाप नाही याला, बिना बापाचा आहे हे. लोक हिनवतात हो. लेकराच्या डोक्यावर बापाचा हात असणं खूप गरजेची गोष्ट आहे बरं का. बाप जेव्हा सोडून जातो ना, फार विचित्र घटना घडतात. घरामध्ये माणूस नसेल, घरामध्ये कर्ता पुरुष नसेल, त्या घराकडे वाईट नजर लागलेल्या असतात, त्या घराकडे कोणीतरी खडा मारून पाहत असतो बरं का. पण ज्या घरात बाप आहे ना, तो अंथरुणावर का पडलेला असा ना, पण त्या घरातला बाप जिवंत आहे ना, त्या घराकडे वाईट नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत होत नाही बरं का. म्हणून बाप फार गरजेचा आहे. म्हणून म्हणेल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून.
घर झोपत खुशाल. बाप जागा ना म्हणून घरदार खुशाल झोपू शकत, त्याचं नाव बाप आहे बरं का, त्याला बाप म्हणायचं, त्याला बाप म्हणायचं. म्हणून असा बाप जीवनातून निघून गेला ना, सोडनिया गेले बाबा, सोडनिया गेले बाबा आम्हा लेकराला. बाबा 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 म्हणू मी कोणाला, बाबा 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 म्हणू मी कोणाला, बाबा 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 म्हणू मी कोणाला,
बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा बाबा
बाबा ऐका ना, तुम्ही आमच्यासाठी फार कष्ट घेतले हो. हाडाची काडं केले, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, आमच्या गरजा पुरवल्या, आमच्या गरजा भागवल्या, आम्हाला काय हवं नको ते सगळं सगळं तुम्ही आम्हाला दिलं. फार कष्ट केलं तो बाबा तुम्ही आमच्यासाठी. ऐका ना बाबा, तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून गेले बाबा सारा परिवार, सोडून गेले बाबा सारा परिवार, सोडून गेले बाबा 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 बाबा, सोडून गेले बाबा सोडून गेले बाबा आम्हाला कराला, बाबा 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 म्हणू मी कुणाला,
बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा बाबा
बाबा आम्हाला लहानाचं मोठं तुम्ही केलं. लहानाचं मोठं करत असताना किती कष्ट, किती त्रास, किती वेदना तुम्हाला आम्ही दिल्या ना, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला काहीच म्हटलं नाही हो. आम्ही दिलेला त्रास तुम्ही सहन केला. योग्य वयामध्ये आमची लग्न लावली, घरात सुंदर प्रकारची संस्कारी सून आणली, आपली मुलगी सुंदर प्रकारच्या घरात दिली आणि आज त्या सगळ्या परिवाराला बाबा, तुम्ही सोडून गेला तो अचानक. बाबा, तुमचं जाण्याचं वय नव्हतं हे. आणखी खूप इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा आमच्या जीवनामध्ये उरलेल्या होत्या बाबा. हे तुमचं जाण्याचं वय नव्हतं बाबा. ऐका ना, गेलात आम्हाला सोडून, पण मागे तुमचा परिवार कसा जगतोय बाबा, ऐका ना. लेकी सुना रडत बसती, लेकी सुना रडत बसती, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात. बापा, तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात. बाबा, तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात. सोडनिया गेले बाबा, सोडनिया गेले बाबा, सोडनिया गेले बाबा, आम्हा लेकराला. सोडनिया गेले बाबा आम्हा लेकराला. बाबा, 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 म्हणू मी कुणाला? बाबा, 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 म्हणू मी कुणाला?
बाबा, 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 म्हणू मी कुणाला?
आपल्या परिवारामध्ये बाप नसेल ना, फार अवघड आहे बरं का, फार वाईट वेळ आहे. वैऱ्याच्या जीवनामध्ये अशी वेळ येऊ नये बरं का. आणि आज या परिवारातील ठिकाणी असणारे हरिभक्त परायण वैकुंठवासी गोविंदरावजी चव्हाण मामा आपल्या सर्वांना सोडून गेले, पण